कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? ठीक आहे, या शेतकऱ्याचे पंचनामे तर करा तुम्ही, जेवढं आहे तेवढं शेतकरी
येस, चालू चालू.
हो सर.
रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं?
हा, म्हणजे रेग्युलर रेग्युलर असतं त्याला नाही नाही रेग्युलर असतं त्याला भेट.
रेग्युलर का बरं भरायचं? मग स्वतःसाठी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही.
नाही नाही, त्या- त्यांना भेट.
यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही.
अं,
तुम्हाला अं, कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैसे काय करता तुम्ही?
बरोबर.
शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी?
नाही नाही, बिलकुल नाही, खरंच नाही बरं का.
सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता पोखराच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत,
मी शेतकरी पण मी सांगतो नाहीये.
हा.
अ, ब- तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, अ, ब- शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत.
खरं
भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार.
सर.
शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा.
मग तो व्याजाने काढ त्याचं काय?
बरं का साहेब?
तर
नाही,
हो साहेब,
तो तर विषय आहे ना.
नाही, तो- तो- तो व्याज- व्याजाने पैसे आहेत, त्याचं काय?
साहेब, हो साहेब, आम्हाला कर्जमाफी खरंच नको.
व्याजाने काढ त्याचं काय?
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.